असंख्य कार्यकर्त्यांचा आपल्या कामांवर आणि बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विचारांवर प्रेरित होऊन या ठिकाणी आपल्या या ठिकाणी शिवसेनेमध्ये आज असंख्य कार्यकर्ते मजरे हिंगोणा आणि मौजे हिंगोणा येथील आणि रुखनखेडा येथील कार्यकर्ते या ठिकाणी शिवसेनेत प्रवेश करीत आहेत. यासोबत आज रोजी राजेश भाऊंच्या विनंतीला मान देऊन खरं इथं या ठिकाणी राजेश भाऊंचा पहिला या ठिकाणी शिवसेनेत प्रवेश व्हायला पाहिजे. सन्माननीय राजेश सुभाषराव पाटील यांचा आज रोजी शिवसेनेत
अन्ना साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ताई साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी.